मंडळी, कोकणी Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आजचा दिवस आहे आपल्या डेली व्लॉगचा सहावा दिवस आणि आता डेली व्लॉग चालू करून सहा दिवस झाले आहेत कंप्लीट. तर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे व्हिडिओ बनवायला मी चालू केले आहेत डेली व्लॉगचे. आणि जर आता तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस कसं जातो आहे मस्तपैकी तो पूर्ण. मंडळी, आता सकाळी सकाळी चाय पिऊन घेते जरा, म्हणजे की जरा तरतरी येत. आता गरम करणार. मंडळी, चाय गरम करायला ठेवलेली आहे. कपमध्ये चाय घेते छोटूशा, जास्त चाय पियत नाही मी. चाय गरम होत आता लगेचच. मस्त, तर पिऊन घेते पटापट. मस्त चाय झाली आहे, गोड. तर मंडळी, दुपारचा एक वाजत आला आहे आणि सकाळनंतर काय माझा ब्लॉग बनवायला भेटलंच नाही, कारण का सकाळपासून पूर्ण बोर झाले घरात थांबून थांबून. सकाळपासून कुठंच गेले नाही आहे, घरातच आहे. तर आत्ता जरा बाहेर येईल. पाऊस पाऊस आता गेलो हा पूर्ण, म्हणजे पूर्ण ऊन पडलं आहे. संध्याकाळ झाली हा, संध्याकाळ म्हणजे तीन वाजले आहेत आणि आता मी चक्की लावलं आहे. तर बघा, तुम्ही कधी मी व्हिडिओ तुमका दाखवले नाही चक्की आमची आमची तर चक्की पण आहे. आता तुमका दाखवते कशा प्रकारची आहे ती. तीन एच पीची घरघंटी आहे चक्की, मोठी चक्की नाही आहे, घरघंटी आहे. तर दाखवते आता. बघा, इकडे ठेवलेली आहे. हे आमचं पहिलं गोटं होतं जेव्हा आमच्याकडे बैल होते तेव्हा, पण आता बैल नसल्यामुळे तिकडे सगळा सामान ठेवलेला. तर मंडळी, आतमध्ये टाकलेले तांदूळ आणि ही दळपावत आता इलेली. आवाज जरा येता असत, आवाज खूप येता. अशा प्रकारची चक्की आहे. तर ह्यो चेंबर हा, या चेंबरच्या खाली तो डबो आहे, त्याच्या आतमध्ये पीठ येता. हे असा लावलेला फडको आणि ह्या इकडे वरती दळाप टाकायचा, धान्य टाकायचा कोणता असत ता. तर सर्व प्रकारचं धान्य आम्ही दळताव या चक्कीवर. तीन एच पीची चक्की हा, दोन वर्ष झाली आहेत.
तर मंडळी अशा प्रकारे आमची चक्की आहे आणि इकडे दोन बल्ब पण आहेत, त्याच्या कारण उजेड चांगलं पडत आहे. आणि जर रात्र झाली की नंतरला उजेडाची जास्त गरज असता, इकडे काय जास्त उजेड नव्हतो. तर चक्की गेलेली तेव्हाच इकडे सर्व सुधारलेलं आहे. तर आधी पूर्णपणे गोटो होतो, इकडे सर्व गुरं वगैरे होती जुनी जुने, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा. तर आता इकडे चक्की ठेवलेली आहे आमची. तर ह्या शेअर करू जातो तुमच्यासोबत, कारण का मी व्हिडिओत कधी दाखवले नव्हते. तर मंडळी भात बघा काय मस्त आला आहे. वरच्यावाल्या भांग्यांचा भात थोडा खराब झाला आहे, चक्कीचा आवाज खूप येत असेल तुमका याच्यात. तर वरच्यावाल्या भांग्यांचा कोणत्या कोणत्या जरा खराब झाला आहे, पण इकडचा थोडा ठीक आहे. तर इकडे आळा वगैरे लावलेला अशा प्रकारे. तर अजून काय मोठा झाला नाही, म्हणजे काय यंदा आमका एवढ्या तवशी भेटणार नाही खाऊ, तवशाचा आळा या या कलाम आहे, बाकी काही इकडे जास्त नाही आहे. हे सगळं रानच उगतलेलं आणि हे चुरणाचे कांद्याचे हे आहेत. तर हे तिकडं गडग्याच्या पलीकडे ते त्यांची जागा आहे आणि इकडे आमचं आहे, कारण का हे तिकडची झाडं त्यांची आहेत. तर इकडे गडगो पण कोसळलो आता, त्या दिवशी कोसळलो गडगो. तर चक्कीच्या जवळ गेल्यावर तुमका काय आवाज येणार नाही माझो क्लिअर, म्हणून आता लांब लांबनच बोलूचं लागतं, तुम्ही ब्लॉग बनवूचं पडतं लांब लांब राहून. चक्की वगैरे लावून झालेली आहे. तर आता मी इकडे माझं दररोजचं काम करू गेलो आहे, त्या म्हणजे पाण्याखाली आग पेटवूचा. तर बघा आग पेटवलं आहे, धुमता या. तर म्हणजे या चक्की लावून झाली आणि त्याच्यानंतरला थोड्या वेळाने इकडं गेले आणि आग पेटवलं आहे. तर आता बघूसाठी इले होते आग पेटली की नाही ती. तर मंडळी आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. तर सर्वांनी कोणी सबस्क्राईब अजून केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावा आणि व्हिडिओ दररोज दररोज येऊसाठी नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण का त्याच्यामुळे तुमच्याकडे माझा व्हिडिओ लगेचच लगेच पोचत, लगेच म्हणजे मी टाकले की व्हिडिओ लगेच तुमच्याकडे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर नोटिफिकेशनवर बेल आयकॉनवर क्लिक करून टाका.